अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यात शत्रुबाधा आहे. खरं तर जेव्हा शत्रुबाधा आपल्या पाठी लागते तेव्हा कितीही चांगलं असणारं, कितीही आनंदाचं असणारं आपलं जे आयुष्य आहे हे बर्बाद होते. बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहिती असतो. कधी तो आपला शेजारचा असतो, कधी तो आपला कलिक असतो, कधी आपला मित्र असतो किंवा कधीतरी तो आपल्या घरातला किंवा आपल्या नात्यातला असतो. तर बऱ्याच वेळा आपल्याला शत्रुबाधा सुरू झालेली आहे, शत्रूचा जाच, शत्रूचा त्रास आपल्या पाठी आहे हे माहिती असतं, पण तो शत्रू नक्की कोण आहे हे आपल्याला कळत नसतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शत्रुबाधा दूर करण्यासाठी कितीही मोठा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर त्या शत्रूला तुमच्या आयुष्यातून कायमचं नष्ट करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. ही एक वस्तू जी तुम्ही तुमच्या सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्य आयुष्यात असणारी कितीही मोठी शत्रुपीडा असेल तर ती कायमची दूर होईल. तुम्ही नजरबाधा ऐकलं असेल, तुम्ही बाहेरील बाधा ऐकलं असेल किंवा तुम्ही शत्रुबाधा ऐकलं असेल. जेवढ्या वाईट शक्ती असतात किंवा जेवढ्या बाधा असतात त्यापैकी सर्वात भयानक किंवा सर्वात वाईट बाधा ही शत्रुबाधाच असते. आपण बऱ्याच वेळा म्हणतो की शत्रू कधी घात करेल सांगता येत नाही. बघा बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांचे किस्से ऐकलेत किंवा बऱ्याच वेळा मी स्वतः समोरूनही बघितलेलं आहे. एखादी चांगली व्यक्ती असते, व्यवस्थित सगळं चांगलं असतं, सुखाचे दिवस येतात आणि ती व्यक्ती मृत पावते. त्या घरातल्या लोकांनाही कळत नाही की अचानक या व्यक्तीला काय झालं. कधीतरी अटॅकचं दाखवलं जातं, कधीतरी असं काहीतरी दाखवलं जातं की तो व्यक्ती मृत झालाय, पण त्याच्या मागे गोष्टी बऱ्याच वेगळ्या असतात आणि जेव्हा ते आपल्याला कळतात तेव्हा वेळ निघून गेलेली असते. म्हणजे बऱ्याच वेळा आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीच्या जीवावर देखील ते बेतलेलं असते. आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी त्याचा अनुभव घेतला असेल, मी स्वतः देखील घेतलेला आहे. शत्रू कधी त्याचा रंग दाखवेल किंवा कधी आपल्यावरती ती बाधा करेल हे आपल्याला कळतही नसते. मग तुम्हाला थोडंसं कळालं किंवा जाणवलं की माझ्या पाठी शत्रुबाधा आहे, मी काहीतरी चांगलं घेतलं, मी काहीतरी चांगलं करायला लावलं की सतत अडथळे येतात, विघ्न येतात. मी काहीही म्हणजे कसलीही चांगल्याची सुरुवात केली की त्यामध्ये असंख्य संकट येतात. घरामध्ये एखादा कार्यक्रम केला किंवा घरामध्ये एखादी वस्तू खरेदी केली की त्यानंतर दिवस फिरायला लागतात, म्हणजे उलटे व्हायला लागतात. जेव्हा जेव्हा मी घरामध्ये काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय किंवा काहीतरी चांगलं घेण्याचा प्रयत्न करतोय तर त्याच्यानंतर म्हणजे असं घरात एकतर आजारपण येतं, पैसा संपून जातो, लक्ष्मी निघून जाते. बघा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या शत्रुबाधा, तांत्रिक बाधा, वाईट बाधा, वाईट शक्ती ज्या आहेत ना, यांचाच परिणाम असतो. तर या सगळ्यांना दूर करण्यासाठी हा प्रभावी उपाय. हा उपाय तुम्ही कुठल्याही शनिवारी, शुक्रवारी किंवा कुठल्याही मंगळवारी करू शकता. तिघांपैकी कुठलाही एक वार. यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे एकधारी लिंबू. बघा, बऱ्याच लोकांना माहिती असेल, ज्या लोकांना माहिती नाही त्यांनी सकाळीच मार्केटला जा, संध्याकाळी गेलात तरीही चालेल. जिथे <clears throat> भाजी म्हणजे व्हेजिटेबल्स भेटतात, भाज्यांची दुकानं वगैरे असतात, तर तिथे गेल्यानंतर फक्त त्यांना एवढंच सांगा की आम्हाला एक धारी जे लिंबू आहे ते हवं आहे. ते सहज तुम्हाला देतील. आप आपलं जे लिंबू असतं सेम तसंच हे लिंबू असतं, फक्त त्याला कुठेतरी एक धार म्हणजे एक रेष असते, थोडासा वरती आलेला भाग असतो आणि बरोबर त्याला एक रेष पडलेली असते. त्याला एकधारी लिंबू म्हणतात. आणि हे शंभर लिंबातून एखादं लिंबू मिळतं. तुम्ही प्रयत्न केला तर आवर्जून तुम्हाला मिळेल. ते मिळणं खरं तर कठीण असतं, पण शोधलं तर नक्कीच सापडेल. एकधारी फक्त एक लिंबू तुम्हाला घरी आणायचा आहे. जे लिंबू आपण घरी आणलेलं आहे त्यासोबत एक काळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. काळा धागा पूर्ण प्लेन असणारा, रेशमी किंवा नायलॉनचा कुठलाही घ्या, फक्त एक धागा, लिंबू, धागा आणि त्याच्यासोबत तुम्हाला लागणार आहे काळ्या रंगाचं अबीर. बघा, कुंकू माहिती असेल, हळद माहिती असेल, शेंदूर माहिती असेल, तसं काळ्या रंगाचं अबीर असतं. आता आमच्याकडे तरी त्याला अबीरच म्हणतात. पूजेचं साहित्य मिळतं, त्यांना फक्त सांगा की दादा मला काळ्या रंगाचं अबीर द्या, ते तुम्हाला सहज देतील. हा उपाय करण्यासाठी एकतर सकाळची वेळ असावी, एकतर रात्रीची वेळ असावी. रात्री कराल तर सहाच्या पुढे कधीही करा, सकाळी करणार असाल तर पाचच्या आत कधीही करा. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले तुम्हाला तुमच्या घराच्या आत बेडरूम असेल, हॉल असेल, कुठेही चालेल, फक्त दक्षिण दिशा. दक्षिण दिशेला एक छान काळ्या रंगाचं वस्त्र, काळ्या रंगाचं कुठलंही ब्लाऊज पीस असेल चालेल, ते बसायला घ्यायचं. काळ्या रंगाचं वस्त्र खाली बसायला घ्यायचं आणि आपल्यासोबत आपल्यासमोर एक छोटा पाट किंवा चौरंग ठेवायचा. त्यावरती हे एकधारी जे लिंबू आहे ते ठेवायचं. त्या लिंबाच्या वरती अबिराने, अबिरात थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र घाला, शुद्ध पाणी घेतलं तरी चालेल, ते थोडं मिक्स करून त्या अबिराने आपल्या हाताच्या या बोटाने, आपल्या हाताच्या करंगळीच्या शेजारचं हे जे बोट आहे या बोटाने त्या एकधारी लिंबावरती फक्त शत्रू बाधा एवढं लिहा. शत्रूचं नाव माहिती आहे, पक्क माहिती आहे की हाच शत्रू आहे, तर तुम्ही त्याचं नाव लिहिलं तरीही चालेल, किंवा मग फक्त तुम्ही शत्रू बाधा त्या अबिराने त्या एकधारी लिंबावर लिहिलं तरीही चालेल. ठीक आहे. आता हे लिहून झालं, पाच मिनिटं तो लिंबू जो आहे हा थोडासा सुकू द्या. त्यानंतर लाल रंगाचा धागा घ्या आणि बरोबर मोजून एकवीस वेळा हा काळ्या रंगाचा धागा त्या लिंबाला गुंडाळा. गोल वा वाकडा अगदी जसा जमेल तसा कसाही तुम्ही तो धागा फिरवा, पण एकवीस वेळा एकवीस वेळा हा धागा तुम्हाला त्या एकधारी लिंबाला गुंडाळायचा आहे. प्रत्येक वेळी धागा गुंडाळत असताना शत्रुपीडा संपून जावो, शत्रुबाधा शत्रुबाधेतून मुक्तता हो, शत्रुपीडा संपून जावो, शत्रुबाधेतून मुक्तता हो. फक्त हेच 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 म्हणत राहायचं आहे आणि एकवीस वेळा तुम्हाला तो धागा त्या लिंबाला गुंडाळायचा आहे. एकविसाव्या वेळी तुम्हाला तो धागा त्या लिंबाला म्हणजे त्यामध्ये खोचा किंवा त्याला गाठ मारली तरीही चालेल. आता तयार केलेलं म्हणजे या धाग्यात बांधलेलं हे जे एकधारी लिंबू आहे हे काळ्या रंगाच्या छोट्याशा कापडात, छोटं वस्त्र घ्या काळं, त्यामध्ये घट्ट बांधा. आता तयार केलेली ही लिंबाची पोटली जी आहे ही उजव्या हातामध्ये घेऊन अकरा वेळा कालभैरव अष्टकं म्हणा. बघा, कालभैरव अष्टकं यूट्यूबलाही मिळेल, फक्त ऐकलं तरीही चालेल. बऱ्याच लोकांच्या पाठ असेल, नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे. जसं जमेल तसं म्हणा. <clears throat> Kalbhairav अष्टकम हे सर्वात प्रभावी स्तोत्र आहे, जे बाधा निवारण्यासाठी, शत्रूला दूर करण्यासाठी, कितीही मोठं संकट, क्लेश, कलह असेल तर त्या सगळ्यांना दूर करण्यासाठी कालभैरव अष्टकम हे खूप प्रभावी मानलं जातं. अकरा वेळा कालभैरव अष्टकम म्हणून झालं की त्यानंतर हे एकधारी लिंबू काळ्या रंगाच्या वस्त्रात बांधून तुम्हाला कायम तुमच्यासोबत ठेवायचं आहे. असे तुम्ही तुमच्या घरात पाच सदस्य असतील तर पाच सदस्यांसाठीही लिंब तयार करू शकता. तुमच्या घरामध्ये अकरा सदस्य असतील तर अकरा सदस्यांसाठी करा. तुम्हाला ज्या व्यक्तीची खूप भीती वाटते की या व्यक्तीला सतत काहीतरी अपघात घडतोय, या व्यक्तीच्या पाठी सतत काहीतरी बाधा आहे, तर तुम्ही ते जे तयार केलेलं लिंबू आहे ते त्या व्यक्तीच्या सोबत ठेवा. ज्या व्यक्तीला गरज आहे त्या व्यक्तीच्या जवळ राहू द्या. आता हे किती दिवस ठेवायचं तर तुम्ही कमीत कमी ते सहा महिने ठेवा. सहा महिने त्याची पॉवर तशीच राहील. सहा महिने त्यातील ऊर्जा जी आहे ते तुम्हाला साथ देईल. सहा महिन्यानंतर ते लिंबू त्या कापडातून काढा. कुठेही वाहतं पाणी वगैरे असेल, मोठं एखादं झाड असेल त्याखाली टाकून द्या. पुन्हा सहा महिन्यानंतर कुठलाही मंगळवार, शनिवार किंवा कुठलाही शुक्रवार येईल तेव्हा पुन्हा असं एक नवीन लिंबू खरेदी करून सांगितल्या पद्धतीने पुन्हा हे लिंबू अभिमंत्रित करून आपल्यासोबत ठेवा. जोपर्यंत हे एकधारी लिंबू अशा पद्धतीने अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्यासोबत ठेवाल, कुठलीही वाईट शक्ती तुम्हाला त्रास देणार नाही. शत्रूंनी कितीही तुम्हाला काही करण्याचा प्रयत्न केला काहीही परिणाम होणार नाही. सगळं त्याचं त्याच्यावर उलटलं जाईल आणि तुमचं नेहमी वाईट शक्तींपासून संरक्षण होईल. खूप साधा अत्यंत सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.